नमस्कार, मी राजेश वालकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. लोकोत्सव सुरू आहे, निवडणूक सुरू आहे, विधानसभा 2024ची निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि शिगेला पोहोचलेला प्रचार अवघ्या काही तासांवर आता मतदान होणार आहे. आणि अशा सिच्युएशनमध्ये आपण या जळगाव शहर महानगरपालिका, जळगाव शहर विधानसभा निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून उभे असलेले सूर्यवंशी संग्रामसिंग हे अपक्ष उभे आहेत. त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत, त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की अपक्ष आपण उभे आहात, अपक्ष उभे असताना कोणते मुद्दे घेऊन आपण उभे आहात, आपल्याला हे मुद्दे साध्य करण्यासाठी आपण कोणकोणत्या प्रकारचे परिश्रम घेणार आहात, आपला पूर्वाश्रमीचा काय इतिहास आहे हे देखील आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने संग्रामसिंग सूर्यवंशी यांचं आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या नावातच संग्राम सिंग आहे आणि आम्ही तुमच्याकडनं सुरुवातीला तुमचा परिचय जाणून घेऊ इच्छितो की आपण आता या विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभे आहात, निवडून येणार असा आपल्याला पूर्ण आत्मविश्वास असल्याशिवाय कोणताही उमेदवार उभा राहत नाही, तो आपल्याला निश्चित असणारच आहे. यापूर्वी आम्हाला तुमचा परिचय जाणून घ्यायचा आहे की आपण कशा पद्धतीने यापूर्वीचं कार्य होतं, कोणकोणत्या क्षेत्रात आपलं कार्य आहे, सामाजिक क्षेत्रातलं कार्य कसं आहे, राजकीय क्षेत्रातलं कार्य कसं आहे, हे सविस्तर आम्हाला तुम्ही सांगा.
नमस्कार, मी संग्रामसिंह सुरेश सूर्यवंशी. कॉलेज टायमापासूनच मी सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. स्पर्श या आमच्या मुलांनी, कॉलेजच्या सगळ्या मित्रांनी एक फाउंडेशन बनवलं होतं. तिच्यात आम्ही रस्त्यावर उदरनिर्वाह करणाऱ्या व्यक्तींच्या जीवनात काही बदल घडू शकतो का, एक छोटासा प्रयास त्या टायमाला कॉलेजमध्ये आम्ही करायचो. तिथून सामाजिक क्षेत्रात काम करण्याची आवड निर्माण झाली, नवीन मित्र तयार झाले आणि हा प्रवास सुरू झाला. त्यानंतर अकोला, पुणे या ठिकाणी शिक्षण आणि नंतर व्यवसाय या प्रवासादरम्यान 2011 साली अण्णा हजारेंचे जनलोकपाल आंदोलनात सहभागी झालो. त्यावेळेस कॉलेजमध्ये व्हॉलेंटियर्स येऊन त्यांचं प्रचार किंवा ते मत मांडत होते, त्यांना जॉईन झालो. त्या आंदोलनात भरपूर काही शिकायला मिळालं आणि जणू काही त्या टायमाला एक वातावरण निर्मिती झाली होती की काहीतरी देशात बदल घडवायचा आहे आणि सगळे पेटून उठले होते विद्यार्थी. तिथनं अजून एक शक्ती मिळाली. नंतर पुढं प्रवास चालू राहिला. काही मित्र पुण्याच्या म्युन्सिपल कॉर्पोरेशन इलेक्शनमध्ये उभे होते, तिच्यात कार्यकर्ता म्हणून त्याची मदत केली आणि राजकारणातही प्रवास सुरू झाला. माझे वडील डॉक्टर सुरेशचंद्रजी सूर्यवंशी हे राजकारणातच होते आणि मग जळगावला 2017 साली आल्यावर जळगाव सोडल्यापासून परत येईपर्यंत फार काही बदल असा जाणवला नाही आणि एक मनात इच्छा निर्माण झाली की इथं काहीतरी आपण बदल केला पाहिजे. आणि बदल करण्यासाठी घरातनंच प्रेरणा होती, वडिलांना बघत होतो, तर राजकारणात जावं अशी इच्छा झाली आणि त्या पद्धतीनं राजकारणात आलो. प्रवास सुरू राहिला. पुढं जाऊन आदरणीय नाथाभाऊंबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि तिथं काही जबाबदाऱ्या मिळाल्या आणि त्या जबाबदाऱ्या पार पडत असतानाच हे इलेक्शन समोर आलं. वडिलांशी चर्चा झाली. वडील गेले 4-5 टर्मपासनं आमदारकी आणि खासदारकीच्या तिकिटासाठी प्रयत्न करत होते. त्यांचा 2000 सालपासनं तर 2024 सालपर्यंतचा पूर्ण प्रवास मी बघितला. त्यांनी तिकिटासाठी खूप संघर्ष केला, पक्षासाठी काम केले, पण तिकीट मिळू शकलं नाही काही कारणाने. आणि त्याचं पूर्ण ॲनालिसिस केलं. वडील म्हटले की यापुढं मी इलेक्शन लढवणार नाही आहे आणि हा माझा शेवटचा प्रयत्न होता या 2024च्या लोकसभेसाठी. तर मग तिथून निर्णय घेतला की साहजिकच तोपर्यंत माझ्या मनात होतं की मी महापालिका लढवावी, पण त्यानंतर मी विचार केला आणि आपल्या वडिलांची जागा कुठंतरी तो प्रवास खंडित नाही राहिला पाहिजे आणि तिथूनच आपण सुरुवात केली पाहिजे म्हणून लोकसभेला अर्ज भरला अपक्ष म्हणून. आणि काही ज्येष्ठ सल्लागारांच्या सल्ल्याने तो मागेही घेतला की लोकसभा त्यांच्या हिशोबाने खूप मोठा पाऊल होता आणि तशी तयारी नव्हती अर्थात. त्यावेळेस मागे घेतला आणि तेव्हाच निश्चय केला होता की येणाऱ्या विधानसभेला मी आपला प्रवास सुरू करेल. आणि
लोकसभेला आपण मागे घेतला कारण तयारी नव्हती. विधानसभेला आपण आता फॉर्म भरला आहे, उभं राहिला, ते आपण पूर्ण प्रचार पण केलेला आहे. तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतो आणि कशी तयारी तुमची आहे?
मी पक्षाकडनं तिकीट मागितलं होतं, पण काही कारणाने त्या अलायन्सला गेलं. पक्षाबद्दल नाराजी नाही आहे मनात, पण स्वतःला काही करून दाखवायचं आहे. जातीच्या पलीकडे जाऊन आणि पैशाच्या पलीकडे जाऊन हे राजकारण होऊ शकतं ही जिद्द मनात आहे आणि ते परफॉर्म ऑर पेरिश ही भूमिका आहे मनात. मग परफॉर्म करायसाठी परीक्षा तर द्यावं लागेल आणि परीक्षा देण्यासाठी तयारी तर मनात केलेलीच होती, त्या हिशोबाने मी उतरलोही. प्रतिसाद जनतेतनं खूप चांगला मिळत आहे. एका वेगळ्या प्रकारचं राजकारण करण्याची इच्छा होती. जनरली ज्या पद्धतीनं लोक प्रचार करतात ते त्या पद्धतीनं मी यावेळेस प्रचार नाही केला. वेगळ्या आणि आपण जो पारंपरिक प्रचार म्हणतो की 1-to-1 contacts, मतदारांशी जाऊन जितकं मला संपर्क करता आला, जे लोक माझ्या आयुष्यात आतापर्यंत जुडलेले होते, जे मला ओळखत होते, त्या लोकांना मी पहिले जाऊन भेटलो, त्यांच्यामार्फत अजून लोकांना जाऊन भेटलो आणि माझ्या हक्काचे मतदान या ठिकाणी मी घेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्या पलीकडे जाऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून मी जे आतापर्यंत काम केलं आहे किंवा जे माझं पुढचं भविष्याचा विचार आहे ते लोकांपर्यंत मांडून जे लोक मला ओळखत नाही त्यांच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला आहे.
तुम्ही मगाशी बोलताना असं सांगितलं की मी ज्यावेळेला जळगाव सोडलं आणि व्यवसायानिमित्त आणि नोकरी शिक्षणानिमित्ताने तुम्ही पुन्हा अकोल्याला गेलात, परत आलो तर त्यामध्ये काही मला बदल दिसला नाही. आता तुम्ही कोणत्या प्रकारचा बदल करू इच्छितात?
पहिली गोष्ट, जळगावात गेले 2-3 इलेक्शन झाले, एकच मुद्दा गाजतोय, रस्ते, रस्ते आणि रस्ते. जणू काही रस्त्यांच्या पलीकडं डेव्हलपमेंट हा विषयच नाही इथं. हे रस्ते दिले म्हणजेच सर्व काही होऊन जाईल अशा पद्धतीनं इथं प्रचार केला जातो, पण रस्त्यांच्या पलीकडेही डेव्हलपमेंट आहे. रोजगाराचा मोठी समस्या या जळगावमध्ये, इथले युवक स्थलांतर करत आहेत आणि जे येणारी पिढी आहे तिलाही स्थलांतराशिवाय ऑप्शन राहणार नाही. तर जे गेले आहेत त्यांना परत आणण्यासाठी आणि जे जाणार आहेत त्यांना थांबवण्यासाठी प्रयास करायचा आहे. इथं नोकरी लोकांना उपलब्ध झाली पाहिजे, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रांमध्ये उपलब्ध झाली पाहिजे. इथं टुरिझम असो, MIDC units असो, फूड टेक्नॉलॉजी असो, बनाना प्रोसेसिंग युनिट्स असो, गोल्ड हबची निर्मिती असो, टेक्स्टाईल इंडस्ट्री डेव्हलपमेंट असो, ह्या सगळ्या गोष्टी इथं फॅसिलिटेशन एक लोकप्रतिनिधीने केलं पाहिजे असं माझ्या मनात आहे. एक लोकप्रतिनिधी हा एक उत्तम कॉर्डिनेटर होऊ शकतो लोकांच्या समस्या आणि सरकारमध्ये, आणि जे थर्ड पार्टी असतात, इंडस्ट्रीज म्हणा किंवा जे मोठे उद्योगपती आहे किंवा मोठे इन्स्टिट्यूट चालवणारे युनिव्हर्सिटीज आहे, त्यांना त्यांच्यासाठी शिक्षणाचं जर गंगा आपल्याला जळगाव शहरात आणायची आहे, इथं मोठे युनिव्हर्सिटीज आणायचे, तर त्यांना फॅसिलिटेट तर इथला लोकप्रतिनिधीच करेल. तर ते सगळं करायची एक माझी मनात इच्छा आहे. एक या वेगळ्या अँगलने जाऊन ह्या पॉप्युलेशन कशी जळगावची वाढेल, कारण पॉप्युलेशन वाढल्याशिवाय इथं कॉस्ट ऑफ म्हणजे आपण जे इन्व्हेस्टमेंटचं जे रिटर्न म्हणतो ते येऊ नाही शकत. कारण मी पुण्याला व्यवसाय करतो, मला माहिती आहे जळगावला जवळपास तो व्यवसाय उभारण्याची कॉस्ट सेमच आहे आणि पुण्यालाही तो व्यवसाय उभारायची काही जास्ती फरक नाही. पण पुण्याला मला कस्टमर जास्ती मिळतात, पैसे जास्ती मिळतात आणि खर्च जवळपास दोघीकडे सेम आहे. जळगावला पॉप्युलेशन नसल्यामुळे रोटेशन नाही होत बिझनेसमध्ये. एक काळानंतर स्टॅग्नन्सी येते कुठंतरी, ती स्टॅग्नन्सी न येण्याकरता आणि तो रोटेशनचा सर्कल पूर्ण होण्याकरता इथली पॉप्युलेशन वाढली पाहिजे, स्टुडंट्स आले पाहिजे, यूथ आले पाहिजे, रोजगारासाठी लोकं इथं स्थलांतर झाले पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. प्रयत्न मी विचार मांडण्याचे करत आहे लोकांमध्ये जाऊन.
तुमचा हा जो व्हिजन आहे, हे जे सर्व आहे, हे अपक्ष म्हणून मांडताना तुम्हाला अडचणी येत नाही आहे?
खूप अडचणी येतात, अपक्ष म्हणून मांडताना अडचणी येतात, पण मी पहिल्या दिवसापासून क्लिअर आहे, मी अपक्ष आहे आणि मी पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना कॉपी करत नाही आहे. मी कुठेही रॅली काढल्या नाही, कुठेही मी पेड माझे <clears throat> volunteers आणले नाही आणि ते पेड व्हॉलेंटियर्स घेऊन मी गल्ली गल्लीने फिरलो नाही कुठं माझा चेहरा दाखवून. मी त्याच्या व्यतिरिक्त जाऊन सोशल मीडिया एक उत्तम पर्याय आहे लोकांपर्यंत आहे. प्रत्येकाच्या हातात आज मोबाईल आहे, तिथपर्यंत त्यांना जेव्हा मला पाहायचं आहे ते उघडून बघू शकतात. आता कसं होतं, मी रॅली काढली, 29 उमेदवार आहे, प्रत्येकजण रॅली घेऊन जातो, लोक कंटाळले अक्षरशः. ते स्पीकर्स आणि ते रिक्षा, लोकांना नको त्या वेळी जर आपण गेलो तर आपलं मतदान कमी होतं आणि ती नाराजी पक्षाबद्दल फार कमी असते, कारण अपक्षांवरती जास्ती रोष निघतो. म्हणून मी ते काही केलं नाही. एक अपक्ष हे पहिल्या दिवसापासून माहिती आहे आणि मी माझ्या लिमिटेशनमध्ये जे हक्काचं जे माझे स्थान आहे तिथं जाऊन आणि ज्यांनी मला इन्व्हाइट केलं आहे त्या ठिकाणी जाऊन कॉर्नर मिटिंग्सवर भर दिला आहे आणि त्या पद्धतीनं प्रचार करत आहे.
तुम्ही एक मोठा आरोप पण केला असं म्हणता येईल की पैसे देऊन कार्यकर्ते आणले जातात.
हो, निवडणूक खर्चामध्ये तुम्हाला रेट्स पण दिलेले आहे की व्हॉलेंटियर लागतात ना, काही मदत करणारे लोक असतात, तर आरोप नाही म्हणतायत, ती फॅक्ट आहे आणि ते निवडणूक आयोगाने मान्य केलेली की काही लोक पेड असतात. तुम्हाला ज्या गोष्टी, आता तुम्ही जर रिक्षा लावली तर चालवणारा ड्रायव्हर असतो, तुम्ही जर काही बॅनर्स वगैरे,
हे तुम्ही कोणत्याच पद्धतीची मदत घेतलेली नाही अशा पद्धतीची, बॅनर आहेत, होर्डिंग्ज आहेत, बोर्ड आहेत.
हो बॅनर होर्डिंग्स लावले मी, पण ते पकडण्यासाठी किंवा ते करण्यासाठी जे लोक लागतात ते नाही. माझे सवंगडी माझ्यासोबत आहे, जे जीवाभावाचे आहे, जे मित्र आहे आणि जे ओरिजिनल ज्यांची इच्छा आहे माझ्याबरोबर जुडण्याची, ते लोक
आता तुमच्या या सगळ्या प्रचारातून तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय?
चांगला प्रतिसाद मिळतो. लोकांना एक वेगळेपण दिसतंय आणि लोक ॲप्रिशिएट पण करताय, काही लोक कंप्लेंटही करताय की नाही तुम्ही फिरलं पाहिजे, तुम्ही काहीतरी धूमधाम केली पाहिजे, काहीतरी धमाका केला पाहिजे. म्हटलं धमाका कामाने झालं होईल माझ्या. धमाका जेव्हा मला लोकांचा जो विषय जेव्हा येईल काम करण्याचा किंवा आंदोलन करण्याचा किंवा त्यांचे मुद्दे मांडण्याचा, तेव्हा धमाका करेल. आता मी सायलेंटली जातोय आणि माझे विचार शांततेने मांडतोय.
हे सर्व शांततेत तुम्ही मांडतात आहात, सगळ्यांपर्यंत तुमच्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचतात आहात. तुम्ही निवडून याल असा तुम्हाला आत्मविश्वास कोणत्या जोरावर आहे?
मी खरं ही इलेक्शन उभं आहे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, माझा जनसंपर्क वाढवण्यासाठी, कारण याच्यापेक्षा बेस्ट चान्स तुम्हाला भेटू नाही शकत. Everyone is available, people are open minded to listen to you, to meet you, and this is the best chance you can reach out to people in a limited time. तर त्याच्यासाठी मी उभा आहे. आणि सेकंडली, जसं लोकशाहीमध्ये सत्ताधारी गरजेचे आहे तसं विरोधकही गरजेचे आहे, तर मी पहिल्या नंबरने जाऊन विरोधकाची खुर्ची पकडू इच्छितो की जो कोणी निवडून येईल त्याला प्रश्न विचारण्याची जबाबदारी इथून पुढे माझी राहील, 5 वर्ष काम करण्याची जबाबदारी राहील आणि जो संपर्क मी वाढवला आहे त्या लोकांचा आवाज उठवण्याची जबाबदारी इथून पुढे माझी राहील.
तुम्ही कोणाला प्रतिस्पर्धी समजतात? 29 जण आहेत.
माझ्या मते प्रतिस्पर्धी सगळेच आहे माझे. मी निवडणूक लढवते तर उरलेले 28चे 28 माझे प्रतिस्पर्धी. कोणाला कमी लेखून मी ही चूक करणार नाही. कोणीही काहीही करू शकतं कधीही, पण त्या मानाने पक्षाचे जे उमेदवार आहे तेच ताकदवान आता मला वाटतंय.
पक्षाचे उमेदवार हे ताकद असतात कारण त्यांना पक्षाचं पाठबळ असतं म्हणून की व्यक्तिमत्व असतं म्हणून?
हो, नक्कीच. पक्षाच्या विचारधारेचे लोक असतात, पक्षाच्या पाठीमागे भक्कम उभे असतात, ते पक्षाच्या भूमिकेशी जोडलेले वर्षानुवर्ष असतात, त्यांना कन्वर्ट करणं अवघड असतं. म्हणून नक्कीच पक्षाचे जे उमेदवार आहे त्यांना फायदा असतो या गोष्टीचा.
तुम्ही व्यवसायाने रेस्टॉरंट आपलं आहे, आपण आपलं स्वतःचं एक अजिंठा फार्म हाऊसजवळ एक रिसॉर्ट देखील आपलं तयार होत आहे, शेतकरीसुद्धा आहात, म्हणजे एक व्यावसायिक तुम्ही आहात आणि असं असताना तुम्ही राजकारणाकडे वळावं असं आपल्याला का वाटलं?
मी पहिलेच सांगितलं, मी ज्या सराउंडिंग्समध्ये वाढलेलो आहे, माझ्या घरात किंवा मित्रांमध्ये, तर त्या ठिकाणी राजकारण इज, तुम्ही एका पद्धतीने सांगू शकता, माझ्या घरात डेली डिस्कस होतं. डायनिंग टेबलवर जेवताना किंवा मी माझ्या घरात आईवडिलांशी चर्चा करतो, तर बऱ्याच वर्षानुवर्ष आमच्या घरात राजकारण आम्ही चर्चा करत आलेलो आहे. आणि ते वडिलांनी मला संस्कार वेळोवेळी दिलेले आहे की काय करायचं आणि काय नाही करायचं आणि काय गोष्टी चांगल्या आहे वाईट आहे, या देशाचं नेतृत्वाबद्दलची चर्चा असो, महाराष्ट्राच्या नेतृत्वाबद्दलची चर्चा असो किंवा आपल्या सामान्य जळगाव जिल्ह्यातले नेतृत्व, हे घरात मी नेहमी ऐकलेलं आहे, चर्चा केलेली आहे, तर ते मनात जडलेलं आहे. आणि वडिलांनी दिलेला वारसा आहे तो पुढे न्यायची इच्छा आहे.
तुम्ही मगाशी एक ॲक्सेप्ट पण केलं की मी निवडून येईलच याची शाश्वती नाही आहे, मग अशा वेळेला दोष म्हणून तुम्ही कोणाला देणार?
दोष हा मी कोणाला देणारच नाही. जे काही म्हणजे मी मनात ठरवलेलं आहे की जे काही मतदान पडेल ते माझा विजयच असणार आहे एका पद्धतीनं.
अच्छा
मी शून्यापासून सुरुवात केलेली आहे आणि जे काही मतदान माझ्यासाठी मला मिळेल तिथनं पुढचा प्रवास सुरू राहील.
अच्छा. आणि पुढचा प्रवास म्हणजे तुम्ही काय करणार?
पुढचा प्रवास म्हणजे नक्कीच येणाऱ्या 5 वर्षानंतर जर मी निवडून नाही आलो, चुकून जर माझा अपयश झाला, तर नक्कीच पुढच्या येणाऱ्या निवडणुकीला पुन्हा एकदा उभा राहील.
त्या दरम्यान आपल्याला काहीतरी काम करावं लागेल, विजन ठेवावं लागेल,
हो, तेच मी सांगतोय ना, ते काम करायचे, मग कोणाचं काम करायचं? हे जे लोक माझ्याशी आज जोडलेले आहेत, ज्यांच्या संपर्कात मी आलो, ज्यांची माझी ओळख आज झाली, त्या लोकांचं काम करायचं आहे आणि अजून कामाच्या रूपाने भरपूर लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. जवळपास 50,000 घरांचं टार्गेट मी घेऊन चालतोय. जर 50,000 घरांपर्यंत मी वैयक्तिकरित्या पोहोचलो तर 2 मतदान एका घरातले, तर 1 लाख मतदान स्वतःचं तयार होईलच माझं.
असं तुमचा पूर्ण विश्वास आहे.
हो.
तुम्ही एक 10 सूत्री कार्यक्रम तयार केलेला आहे जळगावचं व्हिजन म्हणून. ते 10 सूत्र तयार करताना आपण कोणाची मदत, सहकार्य, कोणाचं मार्गदर्शन घेऊन तयार केलं आहे, स्वतः तयार केलं, आणि ती सूत्र कोणती आहेत?
माझ्या वडिलांनी काही मला तिच्यातले काही सूत्र सांगितले, पण बहुतांश सूत्र माझ्या मनातलेच आहे. आणि सामान्य लोकांमध्ये चर्चा करत असताना, राजकीय क्षेत्रात काम करत असताना ते आपल्याला कळत असतात, दिसत असतात, तेच मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जे अनुभव मी घेतले ते मी मांडलेले आहे. असा फार विचार करण्याची गरज नाही आहे, कारण की रोज आपण व्यवसायामध्ये ज्या अडचणी आपल्याला येतात आणि रोज शहरात फिरताना ज्या अडचणी येतात, जे ऐकतो आपण, तेच आपण मांडतो.
ही जर जी 10 विषय तुम्ही जे दिले ते जर यशस्वीरित्या पूर्ण झालं तर शहर आपला विकसित होऊ शकेल असा तुमचा विश्वास असेल?
बहुतांश रूपाने विकसित होईल. ते 10 मुद्दे, कोणती गोष्ट संपत नसते. Change is a life long process and it is the only constant in life. बदल हा चालतच असतो, कधी डेव्हलपमेंट थांबत नसते. आज जळगावचं जयपूर होईल, उद्या जयपूरचं जपान होईल, हे प्रोसेस चालू राहील. पण हे लवकर व्हायला पाहिजे, कारण आता सध्या स्पीड ऑफ थॉटने गोष्टी बदलत आहे. जी पिढी येते ती खूप फास्ट आहे, ती एवढी पेशंट नाही आहे, चंचल पिढी आहे. त्या पिढीला हा चेंज लवकर नाही दिसला तर ती स्थलांतर करते. आणि ह्या जर पिढीला, येणाऱ्या युवा पिढीला आपण जर चेंज नाही दिला लवकर तर ती पिढी इथनं जळगाव सोडून जाईल, जळगाव अजून मागे पडेल.
अच्छा,
म्हणून स्पीड वाढवायची गरज आहे. चेंज तर होतोय, जळगाव चेंज झाला असं नाही, पण ते स्पीड खूप स्लो आहे आणि खूप पेशन्स खूप जास्ती इथलं जळगावच्या लोकांमध्ये.
स्लो आहे, ती वाढली पाहिजे.
तो उद्रेक त्या मानाने लोक मांडत नाही, कारण युवा इथं नाही. आणि जळगाव एक क्लोजली नीट सिटी, इथं एकमेकांचे परस्पर संबंध खूप जास्ती. राजकारणातही दोन वेगळ्या वेगळ्या, तीन वेगळ्या पक्षातले लोक संध्याकाळी मित्रच असतात आणि एकमेकांना रोज आपण सहजरित्या एकमेकांच्या तोंडावर तोंड पडतं, भेटीगाठी होतं. एकदम क्लोजली नीट सर्कल असल्यामुळं लोक विरोध करायला घाबरतात. वैचारिक मतभेद हे वेगळे असू शकतात, हे लोकांना कमी वाटते. तर लोकांना वाटतं की नको, आपले रिलेशन खराब होतील, हा विचार करून लोक जाऊ दे, बघू नंतर, या पद्धतीनं चालू आहे.
अच्छा, खूप धन्यवाद. जाता जाता आमच्या सगळ्या दर्शकांना तुम्ही जे नवीन पिढीचा उल्लेख केला आहे त्या नवीन पिढीला आणि तुमच्या मतदारांना काय संदेश देणार?
मित्रांनो, नवीन पिढीच्या मतदारांना मी हेच सांगेल की तुम्ही जर पहिल्यांदा मतदान करत असाल तर आपल्या मनाला वाटतं त्यालाच मतदान करा. स्वतःच्या गट फिलिंगने जा, कारण येणारं भविष्य तुमचं आहे, तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. आणि जे इतर मतदार आहेत त्यांनाही मी सांगेल की नंतर 5 वर्ष बोलून काही फायदा नाही. आज संधी आहे, ही संधी दवडू नका. तुमच्या मनातला जो रोष आहे तो EVM मशीनमध्ये जाऊन जरूर व्यक्त करा. धन्यवाद.
धन्यवाद संग्रामसिंगजी, खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती त्यांनी आपल्याला दिली. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सदिच्छा व्यक्त करून थांबतो. मात्र आपण पाहतात लोकशाही निर्मित लोकलाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.